मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख Ajit Pawar यांची भेट घेणार आहेत. आमदार विजयसिंग पंडित यांच्या बीड इथल्या निवासस्थानी ते अजित पवारांना भेटणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासासंदर्भात ते अजित पवारांशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. Ajit Pawar आज बीडच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान धनंजय देशमुख आज अजित पवारांची भेट घेणार आहेत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी ही भेट घेतली जाणार आहे. दोघांमध्ये चर्चा होणार आहे. आमदार विजयसिंग पंडित यांच्या बीड इथल्या निवासस्थानी धनंजय देशमुख अजित पवारांना भेटणार आहेत. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, Ajit Pawar आज बीडच्या दौऱ्यावर आहेत. धनंजय देशमुख त्यांची भेट घेणार आहेत. भेट नेमकी किती वाजता होणार?
सध्या Ajit Pawar बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमरसिंह पंडित यांच्या बीड येथील निवासस्थानी आहेत आणि अवघ्या काही वेळात म्हणजे एक साधारण वीस मिनिटांनंतर या दोघांची भेट होईल अशी आपल्याकडे माहिती आहे. Ajit Pawar बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर देशमुख कुटुंबियांची त्यांनी खरं तर भेट घेतलेली नव्हती. मागच्या दौऱ्यामध्ये देखील त्यांची देशमुख कुटुंबियांची भेट झाली नव्हती किंवा त्यांनी ती घेतली नव्हती. यावेळेस मात्र देशमुख संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे Ajit Pawar यांच्या भेटीला बीडमध्ये येत आहेत आणि या भेटीदरम्यान त्या ठिकाणी धनंजय पंकजा मुंडे, सुरेश धस आणि अमरसिंह पंडित हे देखील असणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात जो काही तपास झाला आणि जे काही त्यांचे ऑब्जेक्शन्स आहेत देशमुख, या सर्व गोष्टीवर Ajit Pawar यांच्याबरोबर ही चर्चा खरं तर होणार आहे. धनंजय देशमुख अजित पवारांकडे नेमकी काय मागणी करतात आणि Ajit Pawar त्याला काय प्रत्युत्तर देतात हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, त्यामुळे भेट कशा पद्धतीने होते, चर्चा काय होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय देशमुख आज Ajit Pawar यांची भेट घेणार आहेत. Ajit Pawar आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि काही वेळातच धनंजय देशमुख आणि Ajit Pawar यांची भेट होणार आहे.